गणपत गायकवाडांचे नाव घेऊ नको, अन्यथा तुझं बाबा सिद्दीकी करू, शिवसेना नेते महेश गायकवाड यांना धमकी. उल्हासनगर पोलीस ठाण्यात भाजप माजी आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना नेते महेश गायकवाड यांच्यात झालेला वाद देशभर चर्चेत आला होता. यावेळी गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. त्या गोळीबारात महेश गायकवाड गंभीर जखमी झाले होते आणि या गोळीबार प्रकरणानंतर माजी आमदार गणपतराव गायकवाड सध्या कारागृहात आहेत, परंतु महेश गायकवाड यांना यांनी धमकी मिळालेली आहे की एका लग्न समारंभात हे पत्र देऊन धमकी देण्यात आलेली आहे. गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाड याचे नाव घेऊ नको, नाहीतर तुझा बाबा सिद्दीकी करू, अशी धमकी महेश गायकवाड यांना दिलेली आहे. एका पत्राद्वारे जीवे ठार मारण्याची ही धमकी मिळाली आहे. महेश गायकवाड हे अंबरनाथ येथील आनंदनगरमध्ये एका लग्न समारंभात गेले होते आणि या ठिकाणी एका इसमाने ही चिठ्ठी त्यांना दिलेली आहे. त्यात तुझे बाबा सिद्दीकी करू असं लिहिलं असल्याचं महेश गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. या प्रकरणी अंबरनाथमधील पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आलेली आहे.
मला आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीवे मारायची धमकी दिलेली आहे. त्यामध्ये लिहिलं आहे की गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू, म्हणजे तुला गोळ्या झाडून मारू, अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडून अपेक्षा आहे की त्यांनी मला त्यांनी चौकात लवकर चौकशी करून त्याला अटक करावी. आणि हा जो लिफाफा आहे हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो. या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे. तर माझा संशय की हे सगळं गणपत गायकवाड करतोय आणि गणपत गायकवाड खरं तर पंधरा दिवस जेलमध्ये असतो आणि पंधरा दिवस जे जे हॉस्पिटलला असतो. म्हणजे तो काय जेल, त्याला काय जेल काय, तो जेल जसे आरोपी लोक जेल काढतात तसे तो जेल काढत नाही. त्याच्यावरती अनेक आका लोकांचा आशीर्वाद आहे. अनेक आका लोकांचा जर संबंध असल्यामुळे ते मग माणूस असा मजा करणारच. आणि वैभव गायकवाडला क्लीन चिट दिली ही ह्याचीसुद्धा चौकशी मी सी बी आय मागणी करतोय हायकोर्टामध्ये, जेणेकरून खरं तथ्य बाहेर येईल. कारण की सी सी फुटेजमध्ये पूर्णपणे कैद आहे, इशारे करताना गणपत गायकवाडला बोलवण्याचं काम वैभव गायकवाडने केले आणि सराईत गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या आरोपींना त्या गुन्हेगार लोकांना त्या ठिकाणी आणायचं काम केलेलं आहे. त्या बाहेरच्या दृश्यामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्यांनासुद्धा अटक करायला पाहिजे असं मी आता हायकोर्टामध्ये मागणी केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Ambernath.